या ठिकाणी आताच एका दहा वर्ष काम केलेल्या खासदाराच्या त्यांना त्या ठिकाणी जाऊन बोलावंसं वाटलं, कारण इथं बोलायला त्यांना काही आहेच नाही, कारण इथं कधी आलेच नाही ते. तुमच्याकडे खासदार दहा वर्षात कधी आले का तुमच्या या एरियामध्ये? जरा सांगा मला, माता भगिनी माझ्या मागे उभे आहे, खासदार कधी तुमच्या त्या शेवटच्या टोकापर्यंत आले का कधी? ताई आले असतील तर सांगा, काही अडचण नाही. आले का कधी शेवटच्या टोकापर्यंत खासदार इथं आले का? मग त्या खासदारांना निवडणुकीत सुद्धा जर इथं येता येत नसेल तर तुमची मतं तुम्ही त्या अशा खासदाराला देणार आहे का? देणार आहे का तुम्ही? इथल्या मला लक्षात घ्या, मी एक शेतकऱ्याचा पोरगा आहे आणि श्रद्धेय प्रकाश आंबेडकर साहेबांनी तुमच्या झोळीत टाकलेला आहे, लक्षात घ्या. त्या श्रद्धेय प्रकाश आंबेडकर साहेबांना तुम्हाला मतं करायची, करण गायकरला नाही करायची. तुम्हाला श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांना मतं करायची, लक्षात घ्या. मी मराठा समाजाचा आहे, मी वंचितकडनं स्वाभिमानानं ही निवडणूक लढतोय, कारण मला माहित आहे जितकंच प्रेम माझ्यावर माझा मराठा समाज करतो तितकाच प्रेम माझा लहान भाऊ दलित समाज सुद्धा तितकाच माझ्यावर प्रेम करतो. आणि म्हणून साहेबांनी ही जी सांगड घातली, शेवटी लक्षात घ्या, एकमेका साह्य करू अवघे धरू सुपंथ, आपली एकीचं बळ यांना या वीस तारखेला या मतदानाच्या रूपात दाखवून देऊ आणि यांना सांगू, इथं मक्तेदारी चालत नाही, इथं जहागिरी चालत नाही, इथं पैशाची सत्ता चालत नाही. राहुल, बरोबर आहे का? बरोबर आहे ना? आता तुझं नाव खाता माणसांच्या प्रत्येक गोष्टीची मला जाणीव आहे. मराठा आरक्षणासाठी पंधरा वर्ष प्रामाणिकपणे चळवळ चालवली, शेतकरी बांधवांसाठी प्रामाणिकपणे चळवळ चालवली, कामगारांसाठी प्रामाणिकपणे चालवली आणि ज्या ज्या वेळेस माझ्या बारा बलुते अठरा पगड जातीच्या लोकांवर कुठं अन्याय होत असेल त्यावेळेस सगळ्यात पहिले करण गायकर त्या ठिकाणी धावला. लक्षात घ्या, झोपडपट्टी स्थलांतराचा विषय तुकाराम मुंडेंनी या लोक महापालिकेत आणला होता. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, आपल्या झोपडपट्ट्या बाहेर काढीत होते. आम्ही त्यावेळेस मोर्चा काढला, तुमच्यातल्या माता भगिनी होत्या का माहित नाही मला त्या मोर्चामध्ये, पण त्या मोर्चाला आम्ही स्वतः किशोर काका घाटे आणि मी त्या मोर्चात होतो. तुकाराम मुंडेला ठणकावून सांगितलं, या ठिकाणी राहणारा माझा झोपडपट्टीतला माणूस तोही माणूस आहे, त्या बंगल्यात राहणारा तोही माणूस आहे. आम्हाला जर तुम्हाला सुधरवायचं असेल, स्मार्ट करायचं असेल, आमच्या याच जागेवर तुम्ही स्मार्ट सिटी करा, आम्हाला इथंच राहायला जागा द्या. शहराच्या बाहेर जाणारे आम्ही, तुम्ही आम्हाला काढणारे कोण? त्यावेळेस तो जी आर कॅन्सल करणारा हा करण गायकर आहे, लक्षात घ्या. मी छाती ठोकपणे कामं सांगू शकतो, पण ही लोक कामं सांगू शकत नाही. आजच्या माध्यमातून तुम्हाला सांगतो, चार मराठा समाजाचे उमेदवार मुख्यपेक्षा वंचितचं मतदान एक गठ्ठा माझा पाया भरणीचं काम करतोय, त्याच्यावर शिखर कळवायचं काम मराठा समाज करणारे, बारा बलुतेदार करणारे, लक्षात घ्या. आज मी हिंगणवेढा गावात गेलो तर तुम्हाला सांगतो, हे लोक अपप्रचार करतात.
की यांना ओबीसीच्या मतं मिळणार नाही, मग तुमचं मतदान कशाला घालवतात? अहो, ज्या हिंगणवेडे गावात फक्त वंजारी समाजाचा माझा बांधव त्या ठिकाणी राहतो, दलित समाजा बांधव राहतो, ढोल ताशाच्या गजरात करण गायकरचं त्या ठिकाणी त्या गावात स्वागत. मी तुम्हाला या लाईव्हच्या माध्यमातून, कारण कालपासून हेमंत गोडसे आणि राजा भाऊ वाजेच्या पायाखालची वाळू सरकली, आपल्यातलेच काही तयार केले भाडोत्री आणि त्या भाडोत्र्यांना चुकीचा प्रचार तुमच्यापर्यंत करायला सांगितलाय की करण जात करण गायकर जातीयवादी. मी आज तुम्हाला या ठिकाणी सांगतो, माझ्या मोबाईलवर लाईव्ह चालू आहे, करण गायकरने आतापर्यंत त्याच्या आयुष्यात कुठल्या तरी एका समाजाला जर टार्गेट केलं असेल ना, सिद्ध मंडळी ही सगळे उमेदवार राजा भाऊ वाजे असेल किंवा हेमंत गोडसे असेल, रॅलीमध्ये गाडीतून फिरत होते. मी सांगितलं नाही, लोक लोक जनतेतून निवडून जाणारा हा जनतेचा सेवक असतो, तो मालक नसतो. मी पायी चालत होतो, आज बघा हे दोघे उमेदवार पायी चालायला लागले आणि गल्ली बोळात घुसायला लागले, लक्षात घ्या. त्याच्यामुळे लोकशाहीमध्ये तुम्ही जे पवित्र मतदान जे बाबासाहेबांनी आपल्याला या लोकशाहीतला तुमच्या सेवेसाठी निवडण्याचा जो अधिकार ज्या व्यक्तीला दिलाय तो अधिकार तुम्ही स्वच्छ मनाने कुठल्याही भूलतापांना बळी न पडता, जसे आता मागाशी पडले, असू द्या, लोकशाही वाटलं जावं लागतं, बोलावं लागतं, ऐकावं लागतं, त्यांचं ऐकलं पाहिजे. जसं माझं ऐकणार तसं त्यांचंही ऐकलं पाहिजे तुम्ही, काही अडचण नाही. आणि मला राग येत नाही, काळजी करू नका. माझ्या एवढं त्यांना बोलता येत नाही, माझ्या एवढं त्यांना बोलता येत नाही. मी तुम्हाला स्पष्टपणे सांगतो, माझा प्रामाणिकपणे चार मुद्दे या निवडणुकीत आहे. या दोन्ही खासदारांची हिंमत असेल तर त्यांनी हे मुद्दे घेऊन निवडणुकीला सामोरं जायचं. पहिला प्रश्न, संविधान वाचलं पाहिजे, त्याच्यासाठी शेवटच्या क्षणापर्यंत करण गायकर त्याच्या जीवाची बाजी लावेल त्या ठिकाणी आणि त्या संविधानाच्या आड येणाऱ्या लोकांना धडा शिकवेल, हा माझा पहिला वचन. दुसरं, मराठा समाजाला त्याचं संविधानिक आरक्षण मिळालं पाहिजे, त्याला त्याचे हक्क मिळाले पाहिजे. कारण मनोज जरांगे पाटलांच्या पाठीशी जर खऱ्या अर्थानं कोणी उभं राहिलं असेल तर श्रद्धेय प्रकाश आंबेडकर साहेब उभे राहिले. त्याच वचनाला जागा राहून मी त्या चळवळीतला कार्यकर्ता आहे. मराठा समाजाला ओबीसीतून पन्नास टक्क्याच्या आत आरक्षण मिळालं पाहिजे, याच्यासाठी मी जे बेरोजगार आहेत त्या तरुणांसाठी या चारी एम I D C मध्ये मोठे प्रोजेक्ट आणून या तुमच्या मुलांना रोजगार देण्याची हमी आणि शपथ या ठिकाणी मी घेतो की यांना येत्या पाच वर्षामध्ये एकही तुमचा तरुण घरात दिसणार नाही, त्याच्यासाठी रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी हा करण गायकर काम करेल. चौथा प्रश्न, शेतकऱ्याला, कारण ह्या देश कृषी प्रधान देश लक्षात घ्या, या देशातला शेतकरी हा जगाला वाचवतो, त्या शेतकऱ्याची पोरगी आज आडाला फास लावून आत्महत्या करते, ह्या लाज वाटत नाही, या राजकारण्यांना लाज सोडली यांनी सगळी, हे कधी त्याच्यावर बोलत नाही. त्या शेतकऱ्याला पिकवलेलं भाजीपाला संध्याकाळी आपल्या सगळ्यांच्या घरात येतो आणि त्याच्यावर आपलं पोट भरतं. त्या शेतकऱ्याला जगवण्यासाठी, त्याला स्वाभिमानी बनवण्यासाठी करण गायकरचे शेवटपर्यंत प्रयत्न राहतील. या चार विषयावर आपण निवडणूक लढतोय. पाचवा मुद्दा, आदिवासी समाज.
या ठिकाणचा मूळ समाज आहे. आपण त्यांना भारताचे मूळ निवासी म्हणतो. त्यांचा वन हक्क कायदा आतापर्यंत मंजूर झाला नाही. लाखोचे मोर्चे काढतात, त्यांना फक्त आश्वासनं देतात, त्यांची नेते मंडळी फक्त त्या लोकांना फसवते. पण सभागृहात गेल्यानंतर हे पाच प्रश्न त्या ठिकाणी मांडून ते सोडवल्याशिवाय करण गायकर शांत बसणार नाही. आणि हे पाच प्रश्न जर सोडवले नाही तर पुढच्या वेळेस तुमच्याकडे मतं मागायला सुद्धा येणार नाही, हा शब्द या ठिकाणी मी देतो. माझ्या माय माऊल्यांना जाता जाता आणि समाज बांधवांना एकच विनंती करतो की श्रद्धेय बाळासाहेबांनी मोठ्या अपेक्षेनं या मतदारसंघात, ह्या लो नाशिक लोकसभा मतदारसंघात वंचित बहुजन आघाडीच्या झेंड्याला निळा गुलाल, निळा, लाल, हिरवा, पिवळा या सगळ्या रंगाचा गुलाल येत्या चार तारखेला आपल्याला लावण्यासाठी वीस तारखेला सिलेंडर या निशाणीवर अनुक्रमांक सहा समोर बटन दाबून आपण प्रचंड मताने विजयी करावं. तुम्ही माता भगिनी कराल ही तुम्हाला मला शाश्वती आहे. पण तुम्ही तुमच्या पुरते मर्यादित न राहता ताईंनी सांगितल्याप्रमाणे आजपासून तुमच्या मोबाईलमध्ये नंबर आहेत ना? सगळ्यांकडे मोबाईल आहेत का? त्या मोबाईलमध्ये नंबर आहेत का? त्या मोबाईल मधल्या सभा घेण्यासाठी पैसे नाहीये, पण मी भीक मागणार नाही, कारण स्वाभिमानी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शिवाजी महाराजांचा मी मावळा आहे, लक्षात घ्या. मी कोणाकडे पैसे मागणार नाही. या गाडीवर उभा राहूनच या शहरातल्या जनतेला मी माझं विजन सांगणार आहे. एसी हॉल घ्यायला आपल्याकडे पैसे नाही. अरे शेतकऱ्याच्या पोराला एसी हॉलची गरजही नाही आणि मतदान करणाऱ्या ह्या सर्वसामान्य जनतेला एसीची गरज नाही. त्याच्यामुळं दारू बारू मी काही बोलत नाही, मी कोणाला पाजतही नाही, मी पेतही नाही, मी निर्व्यसनी माणूस आहे. त्याच्यामुळे आपला आणि त्याचा काही संबंध येत नाही. तुम्हाला कोणाला अपेक्षा असेल तर माझ्याकडे येऊ नका. दारू मागायची असेल तर मतदानही देऊ नका, कारण मला कोणाचं घर उद्ध्वस्त करून मला कोणाच्या माता भगिनीच्या कपाळाचं कुंकू पुसायचं नाहीये. तर मला त्या माता भगिनीच्या त्या मुलाला, त्या तिच्या नवऱ्याला सक्षम करून त्या घराला सोन्याचा दिवस दाखवायचा जो बाबासाहेबांनी पाहिला होता, जो बाबासाहेबांच्या नातवाने पाहिलाय, ते विचार मला तुमच्यापर्यंत पोहोचून सक्षम नाशिक लोकसभा मतदारसंघ या ठिकाणी घडवून दाखवायचा आहे. तुमच्या झोपडपट्टीचे जे प्रश्न असतील, तुम्ही मी निवडून आल्यानंतर निवडून तर येणार आहे, काळजी करू नका. मला निवडणुकीची भीती वाटत नाही. निवडणुकीत मी संघर्ष करणारा माणूस आहे. हार पराजय हा नंतर आहे. माझा पराजय जरी झाला सांगतो, विजय निश्चित आहे, पण पराजय जरी झाला तुमच्या सगळ्या प्रश्नांना मी कटिबद्ध राहील आणि मला खासदारकीची गरज नाही प्रश्न सोडवण्यासाठी. करण गायकर हा त्याच्या पदाने, त्याच्या कामाने तुमचे सगळे प्रश्न सोडविल, एवढेच तुम्हाला वचन देतो. पुन्हा एकदा सांगतो राहुल, तुमच्या सगळ्यांची भाऊ, तुमच्या सगळ्यांची जबाबदारी, तुमच्या सगळ्यांची. या ठिकाणी बोट सुद्धा लागलं नाही पाहिजे, पोत लक्षात घ्या. यांना धडा शिकवायचा आहे. दहा वर्षात या खासदारानं एक काम केलं नाही. अहो ते राजा भाऊ आजे आता आपल्याकडे आले, ते मला म्हणतात तुम्ही नगरसेवक नाही झाले सरपंच. अरे मी माझ्या बाप जन्मात निवडणूकच पहिली लढतोय, वय वर्ष छत्तीस आहे, मी कोणत्या निवडणुकाला लढलो? पण राजा भाऊ आजे, तुम्हाला तुमच्या मतदारसंघात आमदारकीला का पाडलं पहिलं त्याचं उत्तर द्या लोकांना. अहो तुम्ही एवढे कार्यक्षम होते, एवढे चांगले होते, एवढे स्वच्छ प्रतिमेचे होते ना, मग माणिकराव कोकाटेंनी तुमचा पराभव केला कसा याचं उत्तर पहिले जनतेला द्या आणि मग नाशिककडे या. अरे तो दुष्काळी तालुका आहे सिन्नर, पाच वर्षात त्या एका गावाला तुम्ही पाणी पाजू शकले नाही, तुमच्या गावाला पाणी पाजता आलं नाही, तुम्ही आमच्या नाशिककरांचं भलं करायला निघाले. तुम्हाला काय वाटतं? आमच्याकड मतीन अत्तार सारखा मुस्लिम आघाडीचा आमचा झुंजार जिल्हा प्रमुख या ठिकाणी काम करतोय. एक लक्षात घ्या, हे विजय बावळे या ठिकाणी उभे. अरे हा माणूस गेल्या पंधरा वर्षापासून दलित समाजाचा माणूस, निष्ठेनं करण गायकर बरोबर काम करतो. तुमच्या त्या जातीयवादी भडव्यांना सांगा, अरे विजय बावळे, किरण डोके आमचे शिवा तेलंग कुठे या ठिकाणी ओबीसी चेहरा, शिवा तेलंग हे वंजारी समाजाचे, आमचा मतीन हा मुस्लिम समाजाचा आहे. गेल्या पंधरा वर्षापासून हे लोक माझ्या बरोबर काम करताय. करण गायकरनी जर जातीवाद केला असता ते थांबले असते का? अरे ह्या हातात जय भीम लिहिणारा माणूस करण गायकरची पंधरा वर्ष सोबत दिली असती का? म्हणून यांच्या कुठल्याही बोलतापणा बळी न पडता यांच्याकडे पुरावा मागा आणि नंतर मला मतदान करा. माझं पत्रक तुमच्यापर्यंत आलंय, त्या पत्रकातल्या प्रत्येक गोष्टीला मी कटिबद्ध राहील एवढंच या ठिकाणी सांगतो. पुन्हा एकदा सिलेंडर निशाणी काय आपली, एकदा जोरात सांगा ना. अरे मी रोज थांबा थांबा, मी दिवसभर पन्नास किलोमीटर पायी चालतो, संध्याकाळी परत या जोशामध्ये तुमच्या समोर बोलायला येतो. जर तुमच्या लेकराची एवढी कॅपॅसिटी असेल तर.
देशात घडणाऱ्या महत्त्वाच्या बातम्यांसाठी Bhartache Lok या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत या बातम्या शेअर करा. धन्यवाद.